बाप्पाचं विसर्जन मित्रांनो, आता बाप्पा चालले आपले. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत तुमचं यूट्यूबच्या दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर भावांनो, आजचा ब्लॉग विषय कसा माहिती का? आजचा पण ब्लॉग वर्दीचा ब्लॉग आहे आणि विशेष म्हणजे आपले पहिल्याचे मित्र सगळे आपण एकत्रित झालेलो आहोत. फुल मजेशीर ब्लॉग होणार आहे, तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला, वर्दीला जायच्या अगोदर भावांनो आपला भावाचा बड्डे बघू शकता तुम्ही. बड्डे बॉय आमचा छोटा रजिस्टार बसलेले सगळेजण इथं. तर आपल्या बड्डेसाठी आपण जरा बाळ्यात जाऊन खंडोबाच्या पाय पडणार आहोत. तर तुम्ही बघू शकताय पुढं ब्लॉग एंडपर्यंत बघा. तर चला येऊ. तर निघालो आपण बाळ्याकडे खंडोबाच्या पाय पडायला. आपल्या बाप्पाच्या विसर्जनाला फक्त 2 दिवस राहिले. तर बघू शकता शाळेचं विसर्जन चालू आहे आता. गणपती बाप्पा मोरया. सोलापुरी शॉर्टकट तुम्हाला तर माहिती आहे कुठं कुठं शॉर्टकट असतात. आपण एक पण नवीन शॉर्टकट आहे. जर तुम्हाला जर इथनं पुणे बायपासनं तुम्हाला इथं पास करायचं रोड इकडे पण आहे, येताना ते बघू, तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो मंदिराजवळ आलेलो आपण आता, मंदिर जवळच आहे. आत दर्शन होणार आहे आपलं फुल. आपल्या बाळ्यातले पुजारी आहेत बघा, आपले मित्रच आहेत. तर आता आपण आत दर्शनाला जाऊ. एकदम चांगल्या पद्धतीने दर्शन झालंय मित्रांनो आता. तर आता जातो आपण घरी, जाऊन बॅग बिग घेतो, नेट वर्दीला जायचं आता आपल्याला. बस केली आज, फुल मज्जा आहे भावांनो. बघा तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा फक्त ब्लॉग. ब्लॉग आवडला असेल तर आपलं लाईक करत जावा भावांनो, शेअर बीर सगळं, कमेंट विमेंट, सबस्क्राईब तर करून ठेवाच, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला भेटेल लवकरात लवकर. चला,
A few minutes later.
तर बॅग बिग घेऊन आलेलो मित्रांनो आपण चाळीमध्ये. आता चाळीचा राजा दाखवतो तुम्हाला. आता आपल्याला जायचं आहे मस्त वर्दीला, तर निघूया चला. तर मित्रांनो आता आपण निघणार आहे, गाडी थांबली आहे तिथं.
चला, कृपया करून ब्लॉग मध्ये कलवा करा, कलवा. नाही, पुरींचा लाडका अनिकेत आज इथे कसं काय बसलाय? थोडं बघायचं. समजत नाही रे काय करले, कलवा रिश्ता कलवा करले ते. तर मग आता आपण अक्कलकोटमध्ये पोहोचलेलो आहे. आता श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेऊ. तर चला, तुम्हाला दाखवतो मंदिर स्वामी समर्थांचं.
तर आम्ही पोचलोय स्वामी समर्थाच्या मंदिरापाशी. तू तसं पण दिसत नाही, एवढी एवढी आहे. हे कुणाची पोरगी हरवली बघा.
स्वामी समर्थांच्या मंदिराला फुल गर्दी.
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा।
आमचा पैलवान. गर्दी गर्दी फुल. ते तरी मी गडबड यायला. मित्रांनो, फुल गर्दी आहे. आज रविवार आहे, संडे, त्यामुळे गर्दी आहे, बघू शकता.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की.
मित्रांनो, मंदिरामध्ये तर आलोय आपण आता. लय गर्दी आहे, बघू शकता तुम्ही. आज लय गर्दी आहे मित्रांनो. बघा, चेंबा चेंबी चालू आहे सगळीकडे.
काठी बसले अनिकेतला वडापावची. आता फुल दाबा निसता मुकना पडणार राव मुकना. काढा पैसे.
नाही नाही, ते आमची
मित्रांनो, काठी अनिकेतला बसणार होती ती मलाच बसली. 30 रुपयाची काठी बसली, एक पाणी बॉटल आणि फुटाणे.
अरे कधी तर खाऊ घालत जा आम्हाला, कधी तर खाऊ घालत जा.
हा खिशात घाल की खिशात.
मोठं मन कर रे शिवा तू कधी तर.
बघा मित्रांनो, तुमच्या रजिस्टरवर अन्याय घडलाय.
कधी काही खाऊ घातला नाही. एक 30 रुपये हा आवराय आमच्या घासातला घास काढून खाते आणि स्वतः काय खाऊ घालत नाही. आज एक 30 रुपयाला 3000 दिल्यासारखं करायला चला.
मित्रांनो, 30 रुपयाची काठी घातली तुमच्या रजिस्टरला.
आज शिवा भोसनी 30 कोटीचा खर्च केलेला आहे.
अरे कहना क्या चाहते हो?
कुरकुऱ्यासाठी भांडण आहे, कुरकुऱ्यासाठी, बाकी काय नाही. कुरकुरे चोर आहेत सगळे. बॅगा बिगा कुरकुरे, कुरकुरे चोर. अफजलपूरला आपण पोहोचलेलो आता. थोड्या समोरून लोकेशन आहे आपली. आपला म्हणू आपल्याला भाषण देत आहे अफजलपूरचं. त्याला सर सगळं माहित असल्यासारखं, जसं काय अफजलपूरचं असले म्हणे. ते पण हा. मित्रांनो, आता लोकेशनवर पोहोचलो आपण. चालू झाली गर्दी आपली इथं. चिगडा बागडमडम
उतरा उतरी
फुल गर्दी बिर्दी. लोकेशन आलं. सनसेट बघा. सारखे कार्ड घालावं लागतं म्हणून हातात घेऊन चाललो मित्रांनो. चप्पल नाही पाहत.
मंदिरातले भिकारी दिसतोय गावानं.
मंदिरातलं विकार नाही यांना काय माहित कष्ट किती घ्यावं लागते बूट घालायचं आणि काढायचं.
ओ ओ माहित आहे आम्हाला.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
आम्ही पण बूट घालतो.
सूचना देत आहेत सर्व.
इथे सूचना चालू झाल्या. हा दुआ दुआ घासून दुआ. मुकना पडायला बसले मित्रांनो आता जेवायला.
2 hours later.
मित्रांनो आता तयार होऊन झाले सगळं आपण. आता वादन आहे आपलं, मस्त वादन बिदन करू. चला. भयानक पाऊस पडायला लागला मित्रांनो आता. कसला पडायला पाऊस बघा. पावसानं सगळं.
सात जागी वाजवायचं आहे, सात चौक, सात जागी वेगवेगळे वाजवायचं आहे. एक चौक तर झालेलं आहे, आता दुसऱ्या चौकात वाजवासाठी थांबलंय. आणि आम्ही दोघं चाललोय स्टिंग प्यायला, कारण लई उचमळ्यासारखं व्हायला तर.
स्टिंग बोले तो energy.
Sting energy is my power. घेतला स्टिंग आपण. आजचं बिल पहलवान पे केलेले आहेत. उचला Sting. Sting is the my energy.
बोल करा की. अरे सरक रे म्हणून मागं.
आपले सगळे वादन झालेले आहेत, आता लास्ट वादन राहिले. लास्ट वादन करा, आपल्याला सोलापूरला निघायचं आहे. तर लास्ट वादन फुल मजेशीर होणार आहे. बघा तुम्ही, सगळं गाडा करून टाकलाय ना आज ब्लॉग मध्ये.
धमाल.
अनिकेत माकड म्हणल्या. ढोल वाजून झाले मित्रांनो सगळं, आता चालले आपली पब्लिक. मित्रांनो, रात्रीचे 12:30 वाजलेत आणि आपलं वादन आता संपलंय. बघू शकता तुम्ही, 12:30 वाजलेत. किती? 12:30. वादक फुल थकलेत, आता पोटपूजा करायची आपल्याला. मित्रांनो, व्ह्यू बघा तुम्ही. मुकना पाडायला बसलो मित्रांनो सगळे आपण. खायला. जेवण झालं की आपल्याला निघायचं सोलापूरच्या वाटेला आपल्या. बाप्पाचं विसर्जन मित्रांनो, आता बाप्पा चालले आपले. ए मुंडे बरकर बाई, हा काय प्रकार?
ए, ए, तिकडे जा.
रात्रीचे 3 वाजलेत.
3:30 में.
3:30 वाजलेत. चहा प्यायला थांबलोय आपण. चहा प्यायला थांबलोय. चहा.
घेतलो की मी आता.
संभलना मुश्किल हो गया.
जो तेरी देखी शराबी ये दिल हो गया. मित्रांनो, सकाळचे 4:30 वाजलेत आणि आपण आत्ता पोचलोय. खूप लेट झालेलं आहे. आता घरी जाऊन झोपायचं आहे. सकाळी कधी उठणार काय सांगता येत नाही, पण आता जाऊन झोपायचं आहे. मित्रांनो, ब्लॉग आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढचा ब्लॉग तुम्हाला नक्की बघायला भेटेल. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.